आता आम्ही खेळून दाखवलं ना त्याप्रमाणे ह्या गोलात उभी आहे ही आणि तिकडे कशिश, आणि प्रत्येक गोलात असे ठेव ठोकळे ठेवलेले आहे. दिसले का तुम्हाला? आणि ह्या टोपलीत जमा करायचे आहे. तिकडचा विद्यार्थी त्या टोपलीत जमा करा ना. चला गेमला सुरुवात करूया. तुम्ही रेडी सगळेजण?
हो.
हो म्हणा.
हो.
हा चला चिअर करायचं त्यांना. ह्या दोघी खेळणार आहे. One two three start go.
Kashish Kashish Princy Princy Kashish Kashish Princy Princy Princy.
छान छान मस्त. आता कोण खेळते? चला आता ह्या दोघांचा नंबर आहे आणि बाकी ए बाकीचे चेअर करायचं आहे तुम्हाला. आपण सर्वजण त्यांचं नाव घेऊन चेअर करू. इकडे बघा. हा चला आता हे दोघं खेळणार आहे. One two three start go. चला एका वेळी एकच ठोकळा आणायचा.
Dakshu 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 Trisha Trisha Trisha.
ए एका वेळी एकच, एका वेळी एकच आणायचा. एका वेळी दोन नाही घ्यायचे, एका वेळी एकच.
चला ये रे सविता.
हा छान. आणखी कोण खेळते? थांबा आता टोपलीतले तिथे हा कोणते तिच्यासोबत ये त्रिशा, ये इकडे.
ये रिकामी खेळ.
आता काय करायचं? त्रिशा इथे उभी राहा,
मॅडम.
टोपली जवळ उभी राहा. हा आता काय करायचं आहे? एक एक ठोकळा एका वेळी एकच घ्यायचा. इकडे बघ, एका वेळी एकच घ्यायचा. एक ठोकळा उचलून ह्या गोलात ठेवायचा. हा दुसऱ्या वेळी दुसरा ह्या गोलात.
एक एक ठोकळा ठेवा लागते बोलात. हा.
समजलं का? चला one two three start go. हा ठेवा ठेवा. ए गोलात ठेवायचा, गोलात.
ठेव ठेव ठेव. ये ना, ये ना, ये ना.
हा चला छान मस्त. ठेवा ठेवा ठेवा. छान मस्त. एक हा ठोकळा ह्या ह्या क्रॉसिंग असलेल्या गोलात नाही ठेवायचा, ह्या शेवटच्या गोलात ठेवायचा. हा चला आता कोण?
समर्थ.
समर्थ आणि निहारिका. निहारिका तू खेळत का? ये चला.
इथं उभी राहा बोला. हा, तुझी टोपली कोणती व? तुझी कोणती समर्थ?
हा, एका वेळी एकच आणायचा काय छोट्या बाळांनो?
टोपली.
ए हे छोटे आहे यांचं, यांना चांगला चीअर करा तुम्ही. हा, one two three start go. सुरू.
मी बसलो.
आणा आणा आपल्या आपल्या टोपली. छान हळू टाकायचा, टोपलीत पडला पाहिजे.
समर्थ समर्थ
चला चला आणा आणा. वा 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 वा, छान खेळत आहे सगळेजण, मस्त.
निहारिका, निहारिका.
<laughs> छान मस्त.
हा,
हा, आता कोण खेळते?
माहेर एकटाच
हा ये पुन्हा प्रिन्सीन कशी.
ये बस. हा.
चला one two three start go.
One, two, three, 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 three,
ठेवा ठेवा.
Three, six, five, six, five, six, three.
हा चला चला, पटापट पटापट. कोण जिंकला? प्रिन्सी जिंकली आहे ना? छान मस्त. आता काय कोणता गेम खेळलो आपण? बटाट्याची शर्यत. व्हेरी गुड. आवडला का तुम्हाला खेळ? हा, अशा प्रकारे अंगणवाडीत खेळ घेतल्यामुळे मुलांचा मोठ्या स्नायूंचा विकास होतो, त्यांची त्यांच्या मोठ्या स्नायू मजबूत होतात आणि मग त्यांचा शारीरिक विकास होतो. तर सर्वांना आवडला ना खेळ?
गेम आवडला का तुम्हाला? हो म्हणा सगळेजण.
कोणता खेळ खेळला आपण?
बटाट्याचा.
बटाट्याची शर्यत.
शर्यत.
चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय.
<laughs>
गदडी.